नमस्कार. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि सभागृहातील सर्व उपस्थित मान्यवर, सर्वांना माझा मनापासून नमस्कार आणि मला इथे आमंत्रित केल्याबद्दल आयोजकांचे खूप खूप धन्यवाद. मन हा एक असा विषय आहे की जो सर्वच कवींना, फक्त कवींनाच नाही तर सगळ्यांनाच भुरळ घालतो. मला पल्लवीनी सांगितलं होतं की तू गायिका आहेस तर तू एक गाणं म्हणजे तुझी एक कविता गाऊन सादर कर. तर मी तोच प्रयत्न करते. मन ह्या विषयावरती मी एक रॅप स्टाईल मराठी लिहिलेलं आहे, ते मी सादर करत आहे तुमच्यासमोर. त्याआधी मनाविषयी एक चार ओळी. कधी हसरं कधी लाजरं, कधी खट्याळ कधी बावरं, कधी हसरं कधी लाजरं, कधी खट्याळ कधी बावरं, कधी आपलं कधी परकं, कधी ओलं कधी सुकं, कधी विद्रूप कधी मोहक, कधी प्रलयंकर कधी संजीवक, कधी विरागी कधी मादक, कधी सौम्य कधी दाहक, कधी गोंडस कधी भयाण, कधी मुलायम कधी पाषाण, कधी आभाळभर कधी सागरतळ, कधी रितरित कधी भरली ओंजळ. मानसशास्त्रालाही गुंडाळून ठेवणारं एक विलक्षण अजब रसायन, जाणीव नेणिवेच्या पैल तटावर धुक्यात मुक्त विहरणारं मन. आणि आता गाण्याच्या स्वरूपातली कविता. कुठून कधी अन कसे जन्मले कोणा ठाऊक नाही, दिसते कैसे असते कैसे माहित नाही काही. सोनसळी कधी कधी अन कधी डोह निळाई, देहांवरती सत्ता याची स्वतः असून विदेही, स्वप्न असे की सत्य असे की हा पाऱ्याचा कण, सखोल गहिऱ्या अथांगतेचा अतर्क्य अद्भुत कण. मन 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 मन. कधीतरी कुठेतरी हळवं होतं मन, अळवावरच्या पाण्याचा थेंब होतं मन, दूर दूर उडून जातं ढगांच्याही वर आणि वळवाच्या पावसासारखं बरसून जातं मन. डोळ्यावरती स्वप्नांची फुंकर घालतं मन, बुद्धीशी मग लपाछपी खेळत बसतं मन, जिंकून हारतं आणि कधी हारून जिंकतं मन आणि गोल गोल भोवऱ्यामध्ये फिरवत बसतं मन. हिरव्या गार कुरणामध्ये चरत राहतं मन, कोरड्या थंड वाळवंटात मरत राहतं मन, फुलपाखरांच्या ताटव्यामागे फिरत राहतं मन आणि अंतराळ व्यापूनही उरत राहतं मन. ओठावरती हसू होऊन फुलतं कधी मन, पापणीवरती आसू होऊन सलतं कधी मन, इंद्रधनू होऊन कधी झुलतं कधी मन, बकुळीच्या सुगंधात खुलतं कधी मन, चंद्रावरचा ससा होऊन खुणावतं मन, आंबट गोड द्राक्ष होऊन हिणवतं मन, बाभळीच्या काट्यांमध्ये कण्हत बसतं मन आणि स्वतःसाठी स्वतःच जाळं विणत असतं मन.
कधी कधी जगावरती राज्य करतं मन, कधी कधी केविलवाणं दास बनतं मन, कधी शुभ्र आणि कधी काळंकुट्ट मन, आभासांच्या पसाऱ्यात फसवून ठेवतं मन, कधी कधी घोड्यासारखं उधळतं मन, कानात वारं शिरल्यागत पिसाळतं मन, समुद्राच्या लाटांसोबत फेसाळतं मन आणि पायात पाय अडखळून कधी अडखळतं मन. काय काय आपल्याकडून करून घेतं मन, काय काय आपल्याकडून करून घेतं मन, हात पाय नसले तरी गिरक्या घेतं मन. काय काय आपल्याकडून करून घेतं मन, हात पाय नसले तरी गिरक्या घेतं मन, भ्रम विभ्रमांच्या गर्तेत हरवून जातं मन आणि मोहाच्या झुडपामध्ये फरफटवतं मन. पावसाळ्यातल्या सायंकाळी भरून येतं मन, एकटं एकटं माळावरती फिरून येतं मन, लांब लांब उसासे टाकत बसतं मन, पैलावरच्या धुक्यामध्ये विरून जातं मन, पैलावरच्या धुक्यामध्ये विरून जातं मन.